सोल्यूशन्सकडून टॅलीप्राइम सहा पूर्णांक शून्य लाँच, कनेक्टेड बँकिंगसह आर्थिक व्यवस्थापन अधिक सुलभ. ठाणे, पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला भारतातील अग्रगण्य व्यवसाय ऑटोमेशन सॉफ्टवेअर प्रदाता टॅली सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेड यांनी टॅलीप्राइम सहा पूर्णांक शून्य हे नवीन अपग्रेड लॉन्च केले आहे. हे सॉफ्टवेअर लघु व मध्यम उद्योजकांसाठी बँकिंग व आर्थिक व्यवहार अधिक जलद, सुरक्षित व सुलभ करण्यासाठी तयार करण्यात आले आहे. या नवीन व्हर्जनमध्ये ॲक्सिस बँक व कोटक महिंद्रा बँकसारख्या आघाडीच्या बँकांसोबत थेट एकत्रीकरण असून real time bank balance, automated reconciliation, G S T अनुपालन, ई इनव्हॉइसिंग व युपीआय पेमेंटसारखे प्रगत वैशिष्ट्ये उपलब्ध आहेत. टॅली सोल्युशन्सचे भारतातील व्यवसाय प्रमुख श्री जॉईस रे यांनी सांगितले की टॅलीप्राइम सिक्स पूर्णांक शून्य हे एस एम ई एससाठी वेळ, संसाधने व आर्थिक कार्यक्षमतेत वाढ करणारे प्रभावी टूल आहे. यावेळी एल आर समीर दीक्षित, संचालक विक्री, टॅली सोल्युशन्स, जॉईस रे, प्रमुख, भारत व्यवसाय, टॅली सोल्युशन्स, अनय नांगरे, महाव्यवस्थापक, पश्चिम विभाग, टॅली सोल्युशन्स हे उपस्थित होते.
टॅलीप्राईम हा एक टॅलीचं बिझनेस मॅनेजमेंट सॉफ्टवेअर प्रॉडक्ट आहे, फ्लॅगशिप प्रॉडक्ट आहे आपला. त्याच्यामध्ये आताच आज आपण टॅलीप्राईम रिलीज सिक्सचं लॉन्च केलेलं आहे. टॅलीप्राईम रिलीज सिक्समध्ये कनेक्टेड बँकिंग हा खूप इम्पॉर्टंट फीचर, जो खूप वर्षापासून कुठल्याही एस एम ईसाठी फार इम्पॉर्टंट फीचर होता, तो आपण इन्क्लूड करतो आहे. त्याच्या व्यतिरिक्त नवीन नोटिफिकेशनप्रमाणे, जी एस टी नोटिफिकेशनप्रमाणे एच एस एन समरीमध्ये जेव्हा जी गरज होती, जी या महिन्यात आपण या महिन्यात गव्हर्नमेंटच्या नोटिफिकेशनमध्ये आलेलं आहे की एच एस एनमध्ये बी टू बी आणि बी टू सीची रिक्वायरमेंट आहे समरीची, ती याच्यामध्ये इन्क्लूड केलेली आहे. आणि ती आजच्या तारखेला टॅलीप्राईम फक्त असं एक एक टॅलीप्राईम रिलीज सिक्स असं एक व्हर्जन आहे की ज्याच्यामध्ये ती अवेलेबल आहे. आणखीन त्याच्यापेक्षा त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अदर दॅन कनेक्टेड बँकिंग जे आपण ॲक्सिस आणि कोटक सोबत केलेलं आहे, त्याच्या व्यतिरिक्त जवळपास एकशे चाळीस बँकेचं ऑफलाईन रिकन्सिलेशन अवेलेबल आहे. दर रिलीजमध्ये आपण ॲडव्हान्स फीचर्स त्याच्यामध्ये ॲड करत राहतो. कस्टमरला फॅसिलिटी असते की कस्टमर पुन्हा जुन्या रिलीजपासून नवीन रिलीजमध्ये शिफ्ट होऊ शकतो. आणखीन प्रत्येक रिलीजमध्ये नवीन काही अशा रिक्वायरमेंट असतात कस्टमरच्या बिझनेसला स्मूथली रन करण्यासाठी, त्या रिक्वायरमेंट्स आपण त्याच्यामध्ये इन्क्लूड करत राहतो. तर जसं मागच्या याच्या आधीच्या रिलीजमध्ये आपण e-way bill, connected e-way bill, e invoicing, G S टीचे रिटर्न फायलिंग आहे किंवा क्लाउड ॲक्सेस आहे किंवा असोसिएशन विथ व्हॉट्सअप जे होतं, त्या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. त्याच याच्यामध्ये टॅलीप्राईम रिलीज सिक्समध्ये आपण कनेक्टेड बँकिंगचा फीचर ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये. तर प्रत्येक अ, थोड्या अ, महिन्यांनंतर आपण एक नवीन फीचर ॲड करतो प्रॉडक्टमध्ये, so that it makes life of S M E simpler. This is A P I based, म्हणजे दोन्ही बँकांचे ए पी आय सोबत आपण अ, आपण कनेक्टेड आहे, A P I through connected आहे. याच्यामध्ये रिपोर्ट्समध्ये आणखीन याच्यामध्ये एरर फ्री असतात पूर्ण. याच्यामध्ये आपण ग्राहकांना सगळ्यात मोठा फायदा आहे की जेव्हा कुठल्याही बिझनेसला बँकिंग आणखीन बुक्स ऑफ अकाउंट्स या दोन गोष्टींमध्ये अ, खूप डिफरन्स राहतो आणि तो डिफरन्स मॅनेज करण्यासाठी किंवा तो डिफरन्स कमी करण्यासाठी त्यांना खूप वेळ द्यावा लागतो. म्हणून मॅन्युअल एंट्री जी बँकिंगच्या बँकिंगमध्ये जी असते, ती मॅन्युअल एंट्री त्यांना बुक्स ऑफ अकाउंट्समध्ये करावी लागते. पण जेव्हा आपण ऑटो बँक रिकन्सिलेशन पाहतो, जे फीचर सगळ्यात इम्पॉर्टंट फीचर आहे टॅली प्राईम रिलीज सिक्सचं, त्या फीचरमध्ये तुम्ही बँक स्टेटमेंट ऑटोमॅटिकली डाउनलोड करून अपलोड करू शकता टॅली प्राईममध्ये. आणखीन ते जे रिकन्सिलेशन ज्याच्यासाठी नॉर्मली पुष्कळ वेळ लागतो, तो ॲट अ क्लिक अवेलेबल राहतो. आणखीन दोघांमध्ये जो डिफरन्स आहे तो आपल्याला एकदम समोर ब्लू कलरमध्ये दिसून येतो. रिकन्सिलेशन लगेच समोर आउटपुट येतं, is in less than on in a flash of a second.